आडोशी पाझर तलावाचे काम निकृष्ट दर्जाचे, शासनाचे करोडो रुपये पाण्यात, आरपीआय जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांचा आरोप. आडोशी पाझर तलावाचे काम पाटबंधारे विभागाकडून सुरू आहे. तलावात डोंगरावरील दगड माती वाहून आले आहे. तलाव बांधल्यापासून गाळ काढला नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात गाळ साठला आहे. बंधाऱ्याच्या कामासाठी दोन करोड ऐंशी लाखाचा निधी मंजूर असून पाझर तलावाचे काम निकृष्ट झाले आहे. पाटबंधारे विभागाचे दुर्लक्ष झाल्याने शासनाचे करोडो रुपये पाण्यात गेल्याचा आरोप आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी केला आहे. बंधाऱ्याची एक मीटर उंची वाढवणे, आउटलेट कॉन्क्रीट भिंत बांधणे आणि दगडाच्या पिचिंगचे काम सुरू आहे. दगडाची पिचिंग करताना तळ्यातील दगड माती वापरली जात आहे. दगड आणि माती चांगल्या दर्जाची आहे का हे तपासण्यासाठी एकही अभियंता फिरकला नसल्याचे गायकवाड यांचे म्हणणे आहे. तलावातील गाळ काढला नाही तर पाण्याचा साठा वाढणार कसा, असा प्रश्न आरपीआय जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी उपस्थित करत पाटबंधारे विभागाच्या अभियंत्याच्या दुर्लक्षामुळे शासनाचे करोडो रुपये पाण्यात गेल्याचा आरोप गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना केला आहे.
खऱ्या अर्थाने हातकरगाव ग्रुप ग्रामपंचायतीच्या अंतर्गत असलेला हातकरगावच्या या ठिकाणचा हा जो तलाव आहे, या तलावाचं काम आज या ठिकाणी आपण पाहतात. खरं सांगायचं तर हा तलाव ज्या वेळेस बनवला गेला त्या वेळेपासून या ठिकाणच्या तलावामध्ये जो पाणी शेवटला जो शिल्लक राहतो त्या पाण्यामध्ये जो गाळ ज्या या ठिकाणी भरपूर साचलेला आहे, हा गाळ कधी काढण्यात आलेला नाही. या ठिकाणी डोंगरामधून दर पावसाळ्यात वाहून येणारा दगड माती जे काय आहे ते सगळं येऊन या ठिकाणी हा जो भाग आहे सगळा हा पूर्णपणे एक साईडचा उंच झाला भराव, त्याची लेवल आउटलेटचं जे पाणी आहे त्या लेवलला हा भराव झाल्या कारणाने हा उंच जो भाग आहे हा खऱ्या अर्थाने या ठिकाणी कटिंग करायला पाहिजे. ज्या ठिकाणी आता पाणी हा कमी झालेला आहे या ठिकाणचा जो गाळ आहे जो तलाव बनवल्यानंतर आजपर्यंत काढण्यात आला नाही तो गाळ या ठिकाणी खऱ्या अर्थाने काढला पाहिजे. या दोन गोष्टीचं काम केल्यानंतर खऱ्या अर्थाने या ठिकाणी पाण्याचं स्टोरेज वाढेल. या तळ्यामध्ये आज या तळ्याचं काम करत असताना या इथे फक्त या जो बंधारा आहे या बंधाऱ्याचा फक्त एक मीटरची हाईट या ठिकाणी वाढवलेली आहे आणि पिचिंगचं काम काढलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे दोन कोटी ऐंशी लाखाचं हे काम आहे. ह्या कामात काय तर एक मीटरचा भराव केला आहे, हाईट वाढवले, पिचिंग केलेली आहे आणि आउटलेटचं जे जिथून पाणी बाहेर पडतं त्या ठिकाणी कॉन्क्रीटची ती छोटीशी वॉल आहे. ही तीन प्रकारचं काम या ठिकाणी होत असताना दोन कोटी ऐंशी लाखाचा जो शासनाचा महसूल या ठिकाणी जो वापरण्यात येत आहे, हे पैसे या ठिकाणी जे खर्ची होत आहेत हे खरं पाहता या पैशांचा मला असं वाटतं की काही उपयोग नाही.
या ठिकाणी या पाझर तलावाची जी हाईट वाढवली त्या हाईट वाढवण्याचं देखील इथं तशी काही आवश्यकता नव्हती, कारण तुम्ही हाईट वाढवल्यानंतर या ठिकाणी पाण्याचं स्टोरेज वाढलं पाहिजे, पाणी साठा वाढला पाहिजे, तर त्याचा उपयोग ग्रामपंचायतमधील गावांना, इथे इंडस्ट्री आहे, इथे नदी आहे, त्या नदीला पाणी असेल तर गुराढोरांना, जनावरांना पिण्यासाठी पाणी, शेतीसाठी पाणी, जो पाणी साठ्याच्या प्रमाणात इथे जास्त प्रमाणात असेल तर त्याचा उपयोग खाली होईल. परंतु आपण या ठिकाणी पाहाल, या ठिकाणच्या या तळावामध्ये जो गाळ आहे तो कधीही काढण्यात आलेला नाही. एक साईडला हा पूर्ण उंचवटचा जो भाग आहे, उंच भाग, ह्या भागामुळे या ठिकाणी पावसाळ्यामध्ये जेव्हा पाणी भरतं, पूर्ण तलाव पूर्ण भरल्यानंतर जी एक लेवल असते ती लेवल आउटलेट ज्या साईडला आहे त्या लेवलचा हा पूर्ण भराव झालेला आहे या ठिकाणी. आणि मग आउटलेटचं पाणी जे आहे पावसाळा संपल्यानंतर दोन दिवसात तीन दिवसात या साईडचं पाणी पूर्णपणे आटतं आणि हा जो डाऊन भाग आहे ह्या डाऊन भागामध्येच पाणी खऱ्या अर्थाने राहतं आणि मागेपर्यंत पाणी राहतं, कारण हे खोल भाग आहे आणि खोल भागातला गाळ कित्येक वर्ष काढलेला नाही, म्हणजे तलाव तयार झाल्यापासून काढलेलाच नाही. आणि जो उंचवट भाग आहे जो खोदायला पाहिजे होता खऱ्या अर्थाने, हा जो काम काढलेला आहे दोन कोटी ऐंशी लाख या ठिकाणी महसूल खर्च जो होत आहे आपला शासनाचा, याचा उपयोग जर स सर्वसामान्य नागरिकांना झाला तरच त्या पैसे खर्च करण्याचा खरा फायदा आहे. या ठिकाणी हे सगळं खोदकाम केलं असतं, डाऊन केलं असतं आणि जो डाऊन भाग आहे त्याच्यातला जर गाळ सगळा काढला असता तर खऱ्या अर्थाने या तळामध्ये पाणी साठा वाढला असता आणि पाणी साठा वाढला असता तर या ठिकाणच्या आमच्या ग्रामपंचायतमध्ये पाण्याची कुठली कमतरता राहिली नसती. आपण आपल्याला माहीत असेल की आमच्या अतकराव ग्रामपंचायत हद्दीमध्ये, बाजूच्या होणार ग्रामपंचायत हद्दीमध्ये अनेक कारखाने या ठिकाणी आलेले आहेत आणि हे कारखाने या ठिकाणी आलेले हे कारखाने टॅक्स रूपी जो पैसा ग्रामपंचायतीला देतात, ज्यातून विकास कामं चालली जातात, त्या इंडस्ट्रीमधल्या कुठल्याही कंपनीला ना अतकराव ग्रामपंचायत ना होणार ग्रामपंचायत पाणी देऊ शकत. म्हणजे पिण्याचं पाणी देण्याचा जो त्यांचा मागण्याचा हक्क आहे ना आपला देण्याचा जो अधिकार आहे, आपण त्या इंडस्ट्रीला देखील पिण्याचं पाणी द्यायला पाहिजे. पण आज ग्रामस्थांना जर पिण्याच्या पाण्याचा जर प्रॉब्लेम येत असेल, अडचणी निर्माण होत असतील, तर आपण इंडस्ट्रीला पाणी कुठून देणार पिण्यासाठी? इंडस्ट्रीचा विषय आपल्याला तेवढा महत्त्वाचा नाही, पण महत्त्वाचा विषय काय आहे की या ठिकाणी जर पाणी साठा वाढला तर खाली नदीला, विहिरीला, बोरवेलला पाण्याचं प्रमाण वाढेल. पाझर तलाव असल्या कारणाने इथे पाणी जर साठा मोठ्या प्रमाणात झाला तर खऱ्या अर्थाने इथल्या नागरिकांना त्याचा फायदा होईल आणि त्यासाठी खर्च जो करायला पाहिजे होता तो खर्च शासन न करता या ठिकाणी प्रशासनाने, पाटबंधारे विभागाने हा जो बंधारा घेतलाय, त्याचं पिचिंगचं काम घेतलंय, याच्यावर हा पैसे खर्च होत आहेत. नक्की हा एस्टिमेट तेवढा बरोबर आहे का हे तपासलं पाहिजे. दुसरं महत्त्वाचं, या ठिकाणी जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्या सुपरवायझरशी आम्ही चर्चा केली, आता मी माहिती घेतली त्यांच्याकडून की आपण या पिचिंगला जो दगड वापरताय हा सगळा इथला काढलेला जो गोल गोटा आहे पिवळ्या कलरचा तोच फोडतायत ना या ठिकाणी वापरतायत, त्याची कुठल्याही प्रकारची एक साईज परफेक्ट नाही. म्हणजे पिचिंगला लागणारा जो दगड असतो तो दगड त्या ताकदीचा आहे का, त्या दर्जाचा आहे का, हे तपासणं इंजिनियर लोकांचं काम आहे पाटबंधारे विभागाच्या, ते त्यांनी तपासलंय का?
दुसरी गोष्ट, या ठिकाणून माती काढलेली आहे आणि या ठिकाणी एक मीटरचा हाईटचा भराव केलेला आहे. तो भराव करताना ही माती या बंधाऱ्यासाठी उपयुक्त आहे का हे तपासलं पाहिजे. हे देखील मला या ठिकाणी कुठे तपासलं गेलं असं वाटत नाही. त्याचं कारण आहे की मी ज्यावेळेस आमच्या गावावरच्या तळावाच्या ठिकाणी आलेलो आहे त्या त्यावेळी मी पाहिलं की इथे गव्हर्नमेंटचा एकही इंजिनियर इथं उभा नसतो. कॉन्ट्रॅक्टर आणि कॉन्ट्रॅक्टर सुपरवायझर, त्याचे लेबर ते त्यांच्या मर्जीने त्यांच्या पद्धतीने इथं काम करत आहेत. इथे कोणी सुपरवायझर गव्हर्नमेंटचा नाही आहे. त्याच्यामुळे काय झालं, कुठला इंजिनियर येत नाही. त्याच्यामुळे हे काम नक्की चांगल्या दर्जाचं चालू आहे का नाही हे कोण तपासणार? माझा असा आरोप आहे की हे पैसे जे या ठिकाणी खर्च होत आहेत हे पैसे चुकीचे खर्च होत आहेत. शासनाचा महसूल या ठिकाणी जो चुकीच्या पद्धतीने बुडला जातोय हा बुडावा नाही. या ठिकाणी खऱ्या अर्थाने तळ्याची खोली वाढवावी, हा उंच भाग सगळा खोदून आणि तळ्यातला गाळ करून जर या ठिकाणी काम केलं तर खऱ्या अर्थाने मोठा पाण्याचा मुबलक साठा या ठिकाणी तयार होईल आणि त्याचा फायदा संपूर्ण नागरिकांना या भागातल्या पंचक्रोशी विभागातल्या होईल हे मला वाटतंय. बाकी या ठिकाणी इंजिनिअरिंग येऊन या गोष्टीची तपासणी केली पाहिजे. हे काम योग्य पद्धतीने चाललंय नाही चाललंय आम्ही ती सगळी माहिती मागवणार आहोत आणि ती माहिती मागवल्यानंतर रिसर आम्ही जे पाटबंधारे विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी या विषयावर बोलू. या ठिकाणी गरज होती का हाईट वाढवण्याची, हा दगडच वापरला गेला तर हा दगड योग्य आहे का नाही, ह्या सगळ्या गोष्टीची तपासणी करण्यासाठी आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत. परंतु मला असं वाटतं की शासनाच्या या ठिकाणी महसूल चुकीच्या पद्धतीने काम केल्यामुळे बुडत आहे. या ठिकाणी जी गरज होती ती गरज पूर्ण होत नाही, ती गरज भविष्यात पूर्ण करावी हे मला वाटतंय. या ठिकाणच्या माननीय जे आमदार आहेत त्यांना विनंती आहे, अनेक जे लोकप्रतिनिधी त्यांना विनंती आहे की या तळ्याचा गाळ काढण्यासाठी आणि या साईडची जो उंच भाग आहे तो डाऊन करण्यासाठी खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे तर ते वाढेल.
रायगड जिल्ह्याचे शेवटचे टोक असलेल्या आतकरगाव ग्रामपंचायत हद्दीतील आडोशी गावाशेजारी पाझर तलाव आहे. पाझर तलावातील पाणीसाठ्यावर अनेक गावांच्या पाणी योजना आहेत. गुराढोरांसाठी पाणी वापरले जाते. सध्या या पाझर तलावाच्या दुरुस्तीचे काम सुरू असून सुरू असलेले काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप नरेंद्र गायकवाड यांनी केला आहे. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.